अरे काय रे, सारखं मोबाईल मध्ये बघतोय?
अरे, माझा मोबाईल टुंगटुंगच वाजना झालाय.
म्हणजे?
अरे, गेली 5 वर्ष माझा मोबाईल नुसता टुंगटुंग वाजत होता. आपली ताई मला सारखं पैसे पाठवायची.
ताई? अरे, तुझी कोणती रे ताई एवढी श्रीमंत आहे?
लोकनेत्या पंकजा ताई. त्या बीडच्या पालकमंत्री असताना प्रत्येक वर्षाला अनुदान आणि पीक विमा येत होता. पहिले माझ्या बँकेत पैसे जमा झाले की माझ्या मोबाईलवर टुंग करून मेसेज यायचा बघ.
मग आता रे?
आता पुन्हा पंकजाताई खासदार झाल्या की मग सरकारकडून योग्य निर्णय घेऊन न्याय देतील.
जोवर ताई सत्तेवर होत्या तोपर्यंत आपल्याला कसलाही त्रास झाला नाही बघ.
तेच तर, पंकजाताईनं कधी जातपात नाही बघितली. प्रत्येक शेतकऱ्याला वेळेवर पीक विमा पोचवला.
हा, आता परत पंकजाताई सत्तेत येणार आणि आपल्या गोरगरीब शेतकरी जनतेचा आवाज संसदेत पाठवणार.
बरोबर आहे तुझं. आता ताईच आपल्याला न्याय मिळवून देणार.
आता माझं ठरलंय, पंकजा ताईलाच मतदान करायचंय, त्यांना खासदार करायचंय आणि दिल्लीला पाठवायचंय.
होय, आणि ताईशिवाय पर्याय पण नाही बघ. मी पण आता पंकजा ताईंनाच मतदान करणार. <laughs> आता आमचं ठरलंय, पंकजा ताईंनाच मतदान करणार आणि तुम्ही बी करा.
ठरलंय, पंकजा ताईलाच मतदान करणार आणि तुम्ही बी करा.
<laughs>
बुला रहा है हिमालय सह्याद्री के चोटी को, जनता जरूर जिताएगी बीड के बेटी को.